kojagiri पौर्णिमेला केलेले लक्ष्मीपूजन अत्यंत महत्त्वाचे असून महालक्ष्मीच्या कृपेने धनधान्य, ऐश्वर, वैभव, भाग्योदय, भरभराट होऊ शकते असे म्हटले जाते. चातुर्मासातील अश्विन महिना सुरू आहे. अश्विन महिन्याची Poornima शरद पौर्णिमा, kojagiri Purnima, नवान्न पौर्णिमा अशा विविध नावाने ओळखली जाते. या दिवशी आवर्जून लक्ष्मीपूजन केले जाते. विजयदशमी म्हणजेच दसऱ्यानंतर येणाऱ्या अश्विन पौर्णिमेला महालक्ष्मी देवीचे पूजन करण्याची प्राचीन परंपरा आहे. वर्षभरात येणाऱ्या पौर्णिमेपैकी अश्विन पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. परंतु यंदा 2025च्या अश्विन पौर्णिमेवर पंचक योगाची अशुभ छाया आहे. तर आपण याबद्दल जाणून घेऊयात. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. अश्विन पौर्णिमा शरद ऋतूत येत असल्यामुळे याला शरद पौर्णिमा असंही म्हणतात. तसेच या दिवशी जागरण करून लक्ष्मीदेवीचे पूजन करण्याच्या प्रथेमुळे याला kojagiri Purnima असेही संबोधले जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्र आपल्या संपूर्ण 16 कलांमध्ये असतो. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो आणि त्यामुळे तो मोठा दिसतो. चंद्राच्या या गुणांमुळे नक्षत्रामध्ये मी चंद्र आहे असे भगवान श्रीकृष्णाने श्रीमद भगवद्गीतेत सांगितले आहे. कृषी संस्कृतीमध्ये या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. शेतकरी वर्गामध्ये हा दिवस उत्साहाने साजरा केला जातो. निसर्गाबद्दल वाटणाऱ्या कृतज्ञतेपोटी कोकणात नवान्न पौर्णिमा साजरी करण्याची प्रथा आहे. या दिवशी घराघरात नवीन धान्य आणले जाते. त्यामध्ये भात, नाचणी, वरी या सर्व धान्याची एक प्रकारे पूजा करण्याचा दिवस म्हणजे नवान्न पौर्णिमा. कोजागिरीला लक्ष्मी चंद्रमंडलातून भूतलावर उतरून को जागृती असा प्रश्न विचारते असे मानले जाते. त्यामुळे या पौर्णिमेला kojagiri असे म्हणतात. भारतातील बहुतांश ठिकाणी शरद पौर्णिमेला लक्ष्मी नारायणाची पूजा करण्याची प्रथा प्रचलित आहे. या दिवशी देवी नारायणासह गरुडावर आरूढ होऊन पृथ्वीतलावर येते अशी मान्यता प्रचलित आहे. या दिवशी दूध आटवून त्यात केशर, पिस्ता, बदाम, चारोळी, वेलदोडे, जायफळ, साखर या सगळ्या गोष्टी घालून लक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवला जातो. दुधात मध्यरात्री पूर्णचंद्राची किरणे पडून देतात आणि मग ते दूध प्राशन केले जाते. उत्तर रात्रीपर्यंत जागरण केले जाते. या दिवशी प्रत्येक कुटुंबातील ज्येष्ठ अपत्याला ओवाळले जाते. कोजागिरी पौर्णिमेला लक्ष्मीदेवीचे पूजन करून जागरण केल्यास लक्ष्मीदेवीचे शुभ आशीर्वाद प्राप्त होतात. कोजागिरीला केलेले लक्ष्मीपूजन विशेष मानले जाते. लक्ष्मीदेवीच्या आशीर्वादामुळे धनधान्य, वैभव, ऐश्वर प्राप्त होते अशा मान्यता असल्याचे सांगितले जाते. या दिवशी श्रीसूक्त, कनकधारा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम यांचे पठण करणे शुभ मानले जाते. शरद पौर्णिमेच्या दिवशी करायच्या व्रतात रात्री लक्ष्मीदेवीची आणि ऐरावतवर बसलेल्या इंद्रदेवाची पूजा केली जाते. उपवास, पूजन व जागरण या तिन्ही अंगांना या व्रतात सारखेच महत्त्व आहे. या व्रतात रात्रीच्या पहिल्या प्रहरी लक्ष्मी व इंद्रदेवांची पूजा करतात व मग त्या दोघांना पुष्पांजली समर्पित करतात. विविध मंदिरामध्ये kojagiri Purnima साजरी केली जाते. लक्ष्मीची विशेष उपासना केली जाते. तर आता मी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेचा शुभ मुहूर्त व पंचककाळ कधीपासून चालू होणार आहे आणि कधी संपणार आहे ही माहिती मी सांगणार आहे. शुक्रवारी 3 ऑक्टोबर 2025 रोजी 9:28 पंचक सुरू झाले आहे. kojagiri Purnima सोमवारी 6 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12:24 सुरू होत आहे. तर मंगळवारी 7 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9:17 kojagiri Purnima समाप्त होत आहे. तर याच दिवशी मंगळवारी 7 ऑक्टोबर 2025 रोजी उत्तर रात्री 1:28 पंचक समाप्त होणार आहे. भारतीय पंचांग पद्धतीनुसार सूर्योदयाची स्थिती मानण्याची प्राचीन परंपरा असल्यामुळे अश्विन महिन्यातील kojagiri Purnima मंगळवारी 7 ऑक्टोबर 2025 रोजी साजरी करावी, तर कोजागिरी जागरण हे 6 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री करावे असे सांगितले जाते. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.